या ठिकाणी राजेंद्र रूपचंद पाटील, आमचे महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी अधिकारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष तथा विभागीय अध्यक्ष, हे 30 मे 2025 रोजी सेवानिवृत्त झालेले होते. हे शिक्षण विभागामध्ये त्यांची प्रदीर्घ 39 वर्ष सेवा त्यांनी दिलेली होती. या सेवेमध्ये RR Patil सरांनी कित्येक दिव्यांग कर्मचारी, अधिकारी, सुशिक्षित बेरोजगार यांच्या कुटुंबाला हातभार या ठिकाणी दिलेला होता. त्यांच्या हातून कित्येक दिव्यांगांचं या ठिकाणी भलं करण्यासाठी RR Patil सरांनी हाडाचे मणी आणि रक्ताचं पाणी या ठिकाणी केलं आणि प्रचंड ऊर्जा शक्ती असलेलं व्यक्तिमत्व या दिव्यांगत्वावरती त्यांनी चांगल्या पद्धतीनं मात करून या दिव्यांगांना एक आर्थिक आणि सामाजिक प्रबळ या ठिकाणी सशक्त सशक्त बनवण्यासाठी RR Patil sir या ठिकाणी ऊन तहान या ठिकाणी कोणत्याही संकटाची या ठिकाणी तमा न बाळगता हे दिव्यांग कर्मचारीसाठी धावत पळत असत. यांच्या आयुष्यामध्ये प्रचंड समस्या या ठिकाणी आल्यात आणि दिव्यांगांना योग्य तो न्याय द्यावा, दिव्यांगांना या ठिकाणी अभय मिळावं. दिव्यांग बंधू भगिनी अत्यंत समस्येमध्ये प्रताडित असतात. अधिकारी वर्ग त्यांच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीने दबाव आणतो किंवा त्यांना या ठिकाणी जाणीवपूर्वक मानसिक त्रास देण्याच्या हेतूने या ठिकाणी काही अधिकारी वर्ग छळ करतात. या छळाच्या विरुद्ध RR Patil sir यांनी प्रचंड मोठ्या आवाजामध्ये या ठिकाणी मोठमोठे आंदोलन, मोर्चे, त्यांना दिव्यांगांना सहाय्यक तंत्रज्ञान, सहाय्यक तंत्रज्ञानामध्ये स्कूटर विथ अडॅप्शन या ठिकाणी देणारा हा प्रथमच जिल्हा या ठिकाणी होता. RR Patil सरांच्या नेतृत्वामध्ये शिक्षकांना मिळणारे कर्णबधीर यंत्र असेल, त्यांना ब्रेल लिपीचे यंत्र असतील किंवा दिव्यांगांना सहाय्यक तंत्रज्ञानामध्ये स्कूटर विथ अडॅप्शन असेल, हे प्रचंड प्रमाणामध्ये एक मुस्त या ठिकाणी मिळालेलं होतं. आणि RR Patil sir एक कुटुंबासाठी सुद्धा कुटुंब प्रमुख म्हणून अतिउत्तम माणूस या ठिकाणी होते. एक मित्र म्हणून सुद्धा त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी प्रचंड मित्र परिवार आपण या ठिकाणी बघत आहात. त्यांच्या या नेतृत्वामध्ये खूप प्रेम करणारी लोक यांच्या समवेत या ठिकाणी होती. आबांनी गेल्या 4 वर्ष 4 नोकऱ्या सोडून ही 5वी नोकरी या ठिकाणी धरली. या 5व्या नोकरीमध्ये आबांनी खूप लोकांचं या ठिकाणी मानसिक आणि आर्थिक आणि एक कौटुंबिक समाधान राबण्यासाठी प्रचंड या ठिकाणी मेहनत घेतली. RR Patil sir हे एक अवलिया व्यक्तिमत्व आपण या ठिकाणी बघत आहात. यांच्या आयुष्यामध्ये खूप यांनी वेगवेगळे संकट या ठिकाणी झेललेली आहे. त्यांच्या संकटावरती मी एक 4 ओळीची या ठिकाणी कविता मी तुम्हाला सादर करतो. आबा तुम्ही नसता तर कुणी उभारला असतं हो हे प्रचंड आभाळभर दुःख.
आबा, तुम्ही नसता तर कुणी उभारलं असतं हे दिव्यांगांचं भलं मोठं साम्राज्य? आबा, लाज आणि वेळ कधीच मांडले नाही तुम्ही प्रदर्शनामध्ये. आभाळभर फाटलेल्या अडचणी या दिव्यांगांच्या शिवताना, शेवारत असताना तुम्ही ठासून मांडल्यात तुम्ही आमच्या आभाळभर भळभळणाऱ्या जखमांच्या वेदना. तेव्हा कुठे भयमुक्त झालात आसमंत सारा. शारीरिक वेदनांचा कधी बाऊ केला नाहीत आबा तुम्ही. आबा, तुम्ही शारीरिक वेदनांचा कधी बाऊ केला नाहीत. तुमच्या रक्तामधून, तुमच्या धमन्यांमधून वाहणारं रक्त हे आमच्यासाठी लाईफलाईन केलं आणि बेघरांचं आयुष्य कित्येक घरांना या ठिकाणी तुम्ही दिलं. आबा, असावी कारकीर्द तुमची अशी पुढची की आसमंत खजील व्हावा, आरोग्य उत्तम लाभो तुम्हाला चोहीकडे. आबा हे नाव गुणगुणत राहावा, आबाच हे नाव गुणगुणत राहावा, अशी आबांना या ठिकाणी मी एक छोटीशी कविता माझ्या या संघटनेमार्फत मी या ठिकाणी दिलेली आहे. मी विजय शेळके, महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी आबांच्या पश्चात काम करेल आणि आबांनाही शब्द दिला की आबा, तुमच्या पश्चात जे राहिलेलं काम आहे हे माझ्या हातून या ठिकाणी पूर्ण होईल अशी या ठिकाणी आशा बाळगतो. मला आपण या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला खूप खूप ऋणी आहे. धन्यवाद.
निरोप समारंभात येतो, कारण हो नंतर होणार आहे, सत्कार बी होणार आहे. कार्यक्रमाचा निरोप किंवा समारोप आभार विजय टाकले सर यांनी करावं असे विनंती.
आजच्या या सेवानिवृत्त के लिए जिंदगी तो उसी की होती है जो औरों के लिए कुछ करे.
एक कान जो त्यांच्या प्रत्येक आक्रोश ऐकत होता, एक डोळा जो त्यांच्या दुःखात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.